नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 11 तारखेला तुम्हाला तर माहिती आहे, शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025 रोजी मित्रांनो मैदान संपन्न होत आहे. म्हणजे म्हसवड रोड फाटी माळशिरस येथे मित्रांनो एक मैदान संपन्न होत आहे, ते पण टॉपचंच मित्रांनो मैदान आहे. तर प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1 लाख रुपये, 81, 61, 41, 21 मित्रांनो 15, 13, 11, 10. तर मित्रांनो असं मित्रांनो बक्षिसाचं पण स्वरूप पण चांगलंच आहे. तर तिथं आता सर्वांना आतुरता असते की तुम्हाला तर माहिती आहेच, ती म्हणजे पायऱ्यांची टॉपचं नंदीचे पैरे. तर मित्रांनो तेच सांगणार आहे. तर ओरिजिनल हिंदकेसरी मैदान आहे मित्रांनो, तर तीच आपण आज सांगणार आहे येणाऱ्या 11 तारखेचे टॉपचे पैरे. तर मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला शेवटच्या टॉपच्या पैऱ्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघचाल, कारण की तुम्हाला तर माहीत असेल की आपण शेवटपर्यंत मित्रांनो टॉपचंच पैरे आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, टाईम न घेता आपण पैऱ्याला सुरुवात करूया. तर मित्रांनो एक नंबरचा पायरा असणार आहे, ते पण सर्वांच्या मनातला, तो म्हणजे कोण, तर सर्वांच्या मनात मित्रांनो बसलेला आनंदी, ते म्हणजे विठ्ठल नाना यांचा तेजा. तर आता सर्वांना आतुरता लागलेली असते की तेजा बाई नक्की कुणाबरोबर पायरा असेल. तर मित्रांनो काय काय संभावित पैरे आहेत, काय काय फिक्स पैरे आहेत, तर मित्रांनो आपण हे सांगणार आहे. तर येणाऱ्या 11 तारखेला आपल्याला तेजाबरोबर दिवाण्या, तुम्हाला तर माहिती आहेच नवीन खरेदी विठ्ठल नानाची, तो मित्रांनो पार्टनरशिपमध्ये ही दिवाण्या आहे. तर आपला विठ्ठलाचा तेजा आणि नवीन खरेदी तसेच विठ्ठलाची दिवाण्या ही जोडी मित्रांनो आपल्याला पायताने दिसणार आहे. तर तुम्हाला तर माहिती आहेच टॉपचंच मित्रांनो दोन्ही पण नंदी आहेत. तुम्हाला तर माहिती आहे तेजाला पण टॉपचं स्पीड आहे आणि दिवाण्याला पण मित्रांनो टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि दिवाण्या आत्ता सध्या फुल स्पीडमध्ये हा पळत असतो, ते पण मित्रांनो टॉपचं स्पीड या दोन्ही नंदीला लागणार. तर ही मित्रांनो आपल्याला दिसायची शक्यता म्हणजे 100% आहे. तर दुसरा पायरा कुठला असेल तर तुम्हाला सांगतो कारुंडेकरांचा चिक्या, तर त्याचा पायरा नक्की कोण असेल, तर मित्रांनो उर्मिलाताई यांची नवीन खरेदी, तर तुम्हाला माहितीच असेल कंदूरचा राजा. तर मित्रांनो ही आपल्याला जोडी पायतानी दिसायची शक्यता खूप आहे. तर मित्रांनो ही जोडी आपल्याला दिसायची शक्यता आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे चिक्या पण आता सध्या टॉपमध्येच पळतो आणि आता नवीन खरेदी उर्मिलाताई यांची तर काय सांगायचं नको, तुम्हाला तर माहितीच आत्ता सलग म्हणजे 2 मैदानामध्ये हा फायनलला राहिलेला. आणि तसेच मित्रांनो काल एक मैदान झालेलं, परवा एक मैदान झालेलं, ते आपला मथुर आणि राजा मित्रांनो पायाला आणि टॉपचं स्पीड ह्या राजाला लागलेलं, तुम्हाला तर माहिती आहेच राजा आणि मथुरला, आणि तिथं एक नंबरचा मानकरी ही दोन नंदी झालते, तर टॉपचं स्पीड आहे. तर मित्रांनो आता दुसरा पायरा असणार आहे ते म्हणजे तिसरा पायरा मित्रांनो. तर आता नक्की कोणता पायरा असेल ते सांगणार. तर पिंटू चेट वडकी यांचा कॉकटेल तसेच सुंदर. तर मित्रांनो ह्याचा पायरा कोण असणार आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहेच कॉकटेलचा मित्रांनो पराभव होत आहे. तर कुठेतरी आपल्या लवकरच ती कमबॅक करून दाखवणार कॉकटेल. तर त्याचा पायरा चला आपण सांगूया. तर मित्रांनो वादळ तुम्हाला तर माहितीच आता सध्या वादळ मित्रांनो हा कसलं स्पीड आहे त्या वादळाला, ते वादळ आपल्याला पळताना 100% दिसणार. ही म्हणजे कॉकटेल आणि वादळ ही मित्रांनो जोडी आपल्याला दिसणार आहे पळताना. तर मित्रांनो चौथा पायरा आता आहे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तर आता मित्रांनो तेच सांगणार आहे आपण. तर सर्वांच्या मनातला ती म्हणजे तुम्हाला तर माहिती आहेच उर्मिलाताई यांचा अर्जुन. मित्रांनो अर्जुन पण टॉपचं स्पीड आहे अर्जुनला, तुम्हाला तर माहिती आहेच, जाईन तिथं गुलालामध्ये राहतोय. तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या तर तुम्हाला माहिती आहेच खूप दिवस झालं त्याचा मित्रांनो पराभव होत होता आणि कुठंतरी ते सर्व मजुरी थांबला आहे, पण त्यांनी सिद्ध करून दाखवलं की आपण थांबलो नाही. तर तुम्हाला तर माहिती आहे एक नंबरचा मानकरी मैदानामध्ये केल्या मैदानामध्ये झाला, ते म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. आणि आपल्याला उर्मिलाताई यांचा अर्जुन मित्रांनो पळताना दिसणार आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहे बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला पण टॉपचं स्पीड आहे, पण काहीतरी मित्रांनो पायरा त्याला नीट भेटत नव्हता. तर आता आपल्याला उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि बाब्या ही टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे या दोन्ही पण नंदीला मित्रांनो टॉपचं स्पीड आहे आणि बाब्या पण तुम्हाला तर माहिती आहे सलग 14 मैदानामधला मानकरी होता. आणि चला मित्रांनो दुसरा पायरा असणार आहे म्हणजे पाचवा पायरा, तर मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. तर आता सर्वांना आतुरता असते की भुंगा तर तुम्हाला माहिती आहेच पेडगाव मैदानामधला फायनलचा मित्रांनो मानकरी होता. तर त्याचा आता सर्वांना आतुरता असते की नक्की पायरा कोण असेल. तर भुंगा म्हणलं की टॉपचाच पायरा असणार आहे. तर मित्रांनो ती सांगणार आहे आपण पृथ्वीराज यांचा बैजा ही मित्रांनो आपल्या भुंगाबरोबर पाहणार आहे. तर बैजा पण मित्रांनो टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला तर माहीतच असेल की. आणि भुंगा आणि बैजा ही जोडी मित्रांनो आपल्याला येणाऱ्या 11 तारखेला पळताना दिसायची शक्यता खूप आहे. तर मित्रांनो आता दुसरा पायरा तसेच सहावा पायरा असणार आहे मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा. तर तुम्हाला तर माहिती आहेच सर्जा म्हणलं की सर्वांना आतुरता असते की आता टॉपचाच पायरा असेल, तर तीच आपण सांगणार आहे. कारण की मित्रांनो आता सध्या कमी वयात नाव केलेलं तो म्हणजे घोटचा सर्जा आणि टॉपचं स्पीड आहे त्याला, तर त्याचा पायरा कोण असेल तर ती सांगणार आहे. तर येणार मित्रांनो ह्या पेडगाव मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला कोण, तर तुम्हाला तर माहितीच असेल की डोरलीचा हरण्या.
आणि घोटकरांचा छोटा सर्जा ही जोडी मित्रांनो पळायची खूप शक्यता आहे आणि 100%च पळेल मित्रांनो. तर टॉपचं स्पीड ह्या दोन नंदींना लागणार तो मात्र माहिती आहेच. एक नंबरचा मानकरी आत्ताच झालेला हरण्या आणि घोटकरांचा छोटा सर्जा, तर ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो दुसरा पायरा म्हणजेच सातवा पायरा असणार आहे मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी तुम्हाला तर माहिती आहेच होता, म्हणजे तो नक्की कोण, स्वराज, तुम्हाला तर माहीत असेल स्वराज. आणि मित्रांनो त्याचा पायरा कोण असेल तर स्वराज म्हणलं की मित्रांनो टॉपचाच नंदी आहे. तर त्याचा पायरा असताना मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा म्हणजेच अभिजित बाई यांचा आणि आपल्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा आपला सर्जा ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. म्हणजे स्वराज आणि वेगाचा शेवट सर्जा आपल्याला ही जोडी पळताना मित्रांनो शक्यता आहे दिसायची. तर मित्रांनो दुसरा पायरा तसेच म्हणजे आठवा पायरा असणार आहे आपला, तर छत्रपती संभाजीनगरचा तुम्हाला तर माहिती आहेच शाकीरबाई यांचा राजा. राजा म्हणलं की सर्वांना पण आतुरताच असते की टॉपचाच पायरा असेल तर टॉपचाच मित्रांनो पायरा आहे. तर तुम्हाला शंभू आता सध्या धुमाकूळ घालतोय सर्व मैदानामध्ये. तर मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे शंभूने फ्लॅट मिळवलेला एका मैदानामध्ये, तर तोच शंभू आपल्याला राजाबरं पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो तसेच दुसरा पायरा असणार आहे म्हणजेच नववा पायरा असणार आहे सासवडकरांचा बादल मित्रांनो. तर आता नक्की बादल बरं कोणता नंदी असेल तर सातारा एक्सप्रेस बालमा मित्रांनो. बालमाचं पण मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे स्पीड कसला आहे आणि दोन्ही पण नंदी मित्रांनो ची हाईट आणि तब्येत हे सर्व सेमच आहे. त्यामुळं दोघाचं पण मित्रांनो टॉपचं स्पीड लागणार, कारण की तुम्हाला तर माहीत असेल की बालमाचं पण मित्रांनो शरीर कसलं आहे आणि आपल्या बलमाचं पण मित्रांनो चांगलंच तब्येत आहे बलमाची पण. आणि सातारा एक्सप्रेस बलमा मित्रांनो आपल्याला ही जोडी पायताना दिसणार आहे आपल्याला 11 तारखेला. तर मित्रांनो बादल आणि सातारा एक्सप्रेस बलमा ही जोडी आपल्याला 100% पायताना दिसेल. तर मित्रांनो तसेच दुसरा पायरा म्हणजेच दहावा पायरा असणार आहे मित्रांनो शिरसवडकराची रायफल आणि त्याचा पायरा असणार आहे टॉपचाच पायरा आहे मित्रांनो म्हणजेच मथुर 1001. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच रायफलने मित्रांनो एक नंबरचा मानकरी पटकावलेला, तीच रायफल आपल्या मथुरवर पळायची शक्यता मित्रांनो 100% आहे. तर ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. तर टॉपचं स्पीड ह्या जोडीला पण लागणार. आणि शेवटचा पायरा असणार आहे मित्रांनो तो म्हणजे सर्वांचा लाडका, म्हणजे सर्वांचा लाडका मित्रांनो दशम हिंदकेसरी बाकासूरचा पायरा नक्की कोण असेल तीच आपण आज सांगणार आहे, कारण की सर्वांना आतुरता असते की आता पायरा कोण असेल. तर मित्रांनो आपण सांगूया छत्रपती संभाजीनगरचा लखन, तर मात्र माहिती आहे लखन पण मित्रांनो आत्ता आणि टॉपमध्येच पळतोय आणि टॉपचं स्पीड असतं त्या लखनला. तर मित्रांनो आपल्याला बकासूर आणि लखन ही पळायची शक्यता खूप आहे. तर हेच मित्रांनो जोडी पळेल. तर मित्रांनो तुम्हाला संभावित आणि फिक्स पैरे सांगितलेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत असतो. तर चला मित्रांनो भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. चला मित्रांनो बाय बाय.